नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहोत. अर्थातच 5 अशा कोणत्या चुका आहेत त्यामुळे दैवी शक्ती आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. आपण सर्वजण देवाची भक्ती, जप, पूजा, भजन, तप या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याचे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला अनेक वेळेस अनुभवसुद्धा येतात. आपल्याला दैवी शक्ती आपल्यासोबत असल्याचे अनेक वेळेस भाससुद्धा होत असतात, परंतु हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी कमी व्हायला लागतात आणि आपण विचार करायला लागतो की आपल्याला आता का बरं असं वाटत आहे, आपल्याला कोणतीच दैवी शक्ती आपल्यासोबत आहे असं वाटत नाही. तेव्हा अर्थातच आपण काहीतरी चूक केलेली असते. त्या कोणत्या चुका आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. दैवी शक्ती म्हणजे नक्की काय, तर दैवी शक्ती म्हणजे सकारात्मक ऊर्जा, त्याचबरोबर पॉझिटिव्ह विचार आणि अनेक अशी पवित्र ऊर्जा असते जी आपण जेव्हा भक्ती, भाव, श्रद्धा, जप या सगळ्या गोष्टी करत असतो त्यामधून ती निर्माण होत असते आणि आपल्या अनेक कामासाठी ती कामी येते. तर सर्वात पहिली चूक कोणती आहे बघा, जेव्हा एखादा साधक असो किंवा माणूस असो, जेव्हा ध्यान करत असतो किंवा मग एखाद्या मंदिरात जेव्हा आपण ध्यान करत असतो, अर्थातच त्यावेळी काय करतो तर आपण त्या ठिकाणी जे मेन गेट असते किंवा दरवाजे असतो त्यावरच आपण चप्पल काढत असतो किंवा बूट असेल, या सगळ्या गोष्टी आपण अगदी मेन गेटमध्येच काढतो. त्यामुळे काय होते तर अर्थातच आपण जे ध्यान वगैरे करत असतो त्यामुळे जप करत असतो त्यामुळे ती ऊर्जा आत येऊ शकत नाही. जी सकारात्मक ऊर्जा असते ती चप्पल बघूनच बाहेरच थांबते आणि आपल्यापर्यंत ती पोहोचू शकत नाही. त्यामुळे अर्थातच दरवाजात किंवा गेटमध्ये जे मेन गेट असते किंवा दरवाजे असो त्याच्यासमोर आपल्याला कधीसुद्धा जिथे आपण ध्यान करत आहे किंवा पूजा अर्चना करत आहे त्या ठिकाणी तरी आपल्याला समोरासमोर येणार जी चप्पल असते ती कधीसुद्धा ठेवायची नाही, ती कधीसुद्धा एका साईडला ठेवायची आहे, जेणेकरून आपली पूजा ही चांगल्या पद्धतीने व्हावी. आता दुसरी चूक अशी असते की बऱ्याच ठिकाणी मंदिराला किंवा मग देऊळ असेल किंवा अशा ठिकाणी जे आहे ना तिथे गेट असतात, म्हणजेच की देवासाठी पडदे किंवा दरवाजे बनवलेले असतात. आपण जेव्हासुद्धा जप, ध्यान या सगळ्या गोष्टी करत असतो अर्थातच ती जागा आपल्याला नेहमी उघडी करून ठेवायची आहे. जर तुमची देवाची रूम असेल आणि अर्थातच तुमचा दरवाजा लावलेला असेल तर ती ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे पूजा करत असाल किंवा व्रत करत असाल किंवा ध्यान करत असाल त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे की घरातला जो पण आपला पडदा असेल किंवा दरवाजा असेल तो अर्थातच आपल्याला उघडून जे आहे जप, ध्यान या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. बघा, त्याने खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला फायदा होत असतो. आणि बऱ्याचदा काय होतं की रात्रीचं जेव्हा आपण झोपायला वगैरे जात असेल तर अर्थातच तुम्ही तिथे पडदा किंवा दरवाजा असेल तर तो लावू शकता आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर पूजेच्या वेळेस तुम्ही अर्थातच दिवसभर जे आहे तुम्हाला तो पडदा किंवा दरवाजा उघडाच ठेवायचा आहे, तो लावून कधीसुद्धा ठेवायचा नाही.
तिसरी चूक म्हणजे अशी असते की बऱ्याचशा महिला कधी कधी काय होत असते की ऑफिसला जायचं आहे किंवा त्यांच्या मागे धावपळ असते, तर आदल्याच रात्री जे आहे उंडा भिजवून फ्रीजमध्ये ठेवत असतात किंवा कणिक जे आहे तिंबवून जे आहे ठेवलेली असते आणि त्याच्याच चपात्या त्या सकाळी किंवा मग जशा लागेल तशा त्या करत असतात. परंतु वास्तुशास्त्रानुसार सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे की हे चुकीचं आहे, अशा पद्धतीने करू नये. कधीसुद्धा उंडा फ्रीजमध्ये ठेवून जे आहे त्याच्या चपात्या आपल्याला करायच्या नसतात. त्या आपल्या शरीराला तर हानी पोहोचवतात, त्याचबरोबर निगेटिव्ह ऊर्जासुद्धा निर्माण करत असतात. जेव्हा आपल्याला चपात्या करायच्या आहे त्याच वेळेस आपल्याला कणिक मळायची आहे आणि चपात्या करून घ्यायच्या आहेत. आता चौथी चूक बघा. पूर्वीच्या काळी महिला जेव्हा सगळ्यात पहिले उठायच्या तेव्हा अर्थातच उठल्यानंतर सगळ्या घराला किंवा बाहेरच्या जे वातावरण होतं तिथे साफसफाई करायची, म्हणजेच की झाडून घेतले जायचं, नंतर सडा किंवा पाणी अशा पद्धतीने शिंपल्या जायचं. त्याने सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात निर्माण होते आणि घरामध्ये सुख शांती मोठ्या प्रमाणात नांदत असते. त्यामुळे अर्थातच हा नियमसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जर आपण पाणी शिंपत नसाल तर काही हरकत नाही, परंतु आपण जेव्हा सकाळी उठूल ते अर्थातच आपल्याला आपल्या जे समोरचं दार असते किंवा आपलं संपूर्ण जे घर असतं ते सगळ्यात आधी झाडून घ्यायचं असतं आणि नंतरच आपल्याला बाकीचे कामं जे आहे त्याला सुरुवात करायची असते. पाचवी चूक म्हणजे अशी आहे की जेव्हा आपण कोणत्याही ठिकाणी जेव्हा ध्यान करत असेल, मंदिर असो किंवा मग आपल्या घरात असेल, तर अर्थातच आपण काय करतो, जे आपले बसण्याचं आसन असते तर ते जे आहे बऱ्याचदा काय होते की ते धुतल्या जात नाही, ते तसंच असतं. तर हे सुद्धा खूप चुकीचं आहे. ज्या आसनावर तुम्ही जप करत आहात किंवा ध्यान करत आहात किंवा व्रत करत आहात ते तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी म्हणजे 5-6 दिवसातून तुम्हाला एकदा किंवा दोनदा तरी धुवून काढायचं आहे. बऱ्याचदा ते तसंच ठेवलं जातं, तर हे असं करू नये, हे चुकीचं मानण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बघा, जिथे तुम्ही पूजा करत आहात किंवा ध्यान करत आहात त्या ठिकाणी सुगंधित अगरबत्ती किंवा मग तुम्ही धूपबत्ती लावू शकता, जेणेकरून सगळीकडे शुद्ध वातावरण होईल आणि सुगंधित वातावरण निर्माण होईल. त्याचबरोबर जेव्हा आपण पूजा करत असतो तर तीच तीच वात जी आहे ती वापरायची नसते. उदाहरण जसे की आपण रोज जेवण करतो आणि तेच तेच ताट आपण न वापरता ते स्वच्छ धुत असतो. त्याचबरोबर आपण जी वात वापरत आहे तर तीच तीच वापरू नये, तर अर्थातच ती काढून टाकावी. आणि जेव्हा आपण पूजा करणार आहोत, सकाळ संध्याकाळ जर दिवा लावणारच असेल तर अर्थातच तुम्हाला ती वात जी आहे नवीन घालायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला पूजा करायची असते. अशा पद्धतीने ह्या चुका 5 ज्या होत्या त्या आपल्याला नेहमी टाळायच्या आहे, जेणेकरून आपल्यापर्यंत सकारात्मक ऊर्जा, पवित्र ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचावी आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी सतत राहावी. अशा पद्धतीने आपण ही माहिती बघितली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.